नमस्कार. स्वतंत्रवीर सावरकरांनी एकोणीसशे पंचवीस साली केलेली लक्ष्मीबद्दलची, म्हणजे आपण लक्ष्मी पूजतो म्हणजे म्हणजे काय करतो, आपल्या घरात विदेशी वस्तू खरेदून आपल्या घरातली व लक्ष्मी बाहेर पाठवतो. जर खरी लक्ष्मी पूजा करायची आहे तर स्वदेशीच वापरा, हा त्यांनी संदेश या कवितेतून दिलेला आहे. ती कविता मी वाचून दाखवते. लक्ष्मी पूजन करो घरोघरी जरी आम्ही भावे, प्रसन्न पूजेने न होता लक्ष्मी रागावे. आणि इंग्रज पूजी जरी ना लक्ष्मीची मूर्ती, राबे रिद्धी सिद्धी त्यांच्या दाराशी तरी ती. काय बंधुनो कारण रुसली भारत लक्ष्मी का, लाथाडूनी दे पूजा आमुची शतकांच्या देखा. कारण आम्ही सुमे पूर अर्चितो परीन सुमनाने, विनवू परिना विष्णू समतीला जिंक जिंकू विक्रमाने. लक्ष्मी पूजन करावया जै करती स्नानाला, परका साबू परकी तेले लावू अंगाला. परदेशींचे रेशीम त्याच्या मुकटाने सोनी, देवघरी परदेसी रंगे रंगीत बैसोनी. विदेशातली साखर घालून नैवेद्या दाऊ, अशा पूजेने प्रसन्न होईल लक्ष्मी हे भाऊ. साबू वस्त्रे तेल कोटी कोटी रुपयाने, नेई लुटोनी विदेश कोटी अन्य उपायाने. विलायती जी साखर नैवेद्याशी लक्ष्मीच्या, आणि अली ती नेत विदेशा कोटी रुपयांच्या. अशा रीतीने लक्ष्मी दवडून दे दाराबाहेरी, लक्ष्मी पूजन करीत बसतो आम्ही देवघरी. आणि विदेशी नळे फटाके फुलबाजा अंती, उडवून डिमडिम पिटू पिटू आमुच्या मूर्खांच्या जगती.
हो हो हिंदूनो, कोटी कोटी रुपयांची ह्या दिवशी लक्ष्मी पूजा वयाची लक्ष्मी धाडू विदेशासी. म्हणून आम्ही जरी पूजू घरोघरी लक्ष्मी भावे, प्रसन्न पूजेने न होता लक्ष्मी रागावे. तरी हिंदूनो, घरात लक्ष्मी आधी आणावी, विदेशींना विदेशी वस्तूंना शिवू शक शक्यतो वृत्ती बाणावी. देशी तेले, देशी साबू, देशी वस्त्राने, देशी साखर, देशी अस्त्रे, देशी शस्त्राने, स्वदेशी लक्ष्मी पूजू साधुनी ज जर मंगल वेळ. गजंत लक्ष्मी हिंदू हिंदूच्या दारी डौलेल. खरं आहे ना? बघा, आपण छोट्या छोट्या वस्तूवर भा विलायती म्हणून खरेदी करतो, सगळा पैसा विलायतीला जातो. तसे न करता स्वदेशी वस्तू घेऊया, स्वदेशीचाच मान ठेवूया. स्वदेशी वस्तू, स्वदेशी परंपरा, स्वदेशी भाषा खूप जतन करूया. आपण सगळ्या भाषेमध्ये, वस्त्रामध्ये, सगळ्यामध्ये भेसळ केली आहे, ती टाळूया आणि पुन्हा ह्या भारता भारत मातेला सोने की चिडिया बनूया. सोन्याची चिडिया नाही, आता तो सोने का वाघ बनणार आहे. आपण मला ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे. थोडीशी दाद द्या, कौतुकाची थाप द्या, खूप बरं वाटेल. आपण मला ऐकता म्हणून पुन्हा मी आभार मानत.